माहिती सांगणार आहे. काळजी करू नका, तुमचा मी जास्त वेळ घेणार नाही मित्रांनो, थोडक्यात तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगेल. यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि शासकीय योजनांसाठी व सरकारी योजनांसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांबद्दल महत्त्वाची माहिती सांगितल्या जाते. हे बघा मित्रांनो, जर तुम्ही शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुमच्या कुटुंबामध्ये कोणी शेतकरी असेल, जसं तुमचे वडील, आजोबा, काका, भाऊ, मित्र, तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. बघा मित्रांनो, रेशीम शेतीबद्दल अजून लोकांना माहिती नाही आहे, तर मी रेशीम शेतीबद्दल तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर ती तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा लक्ष देऊन हा व्हिडिओ बघा आणि काही अडचण आली तर अडचण आली तर कमेंट करून तुम्ही मला तुमचा जो अडचण असेल तर मला तुम्ही तुमची अडचण सांगू शकता. बघा मित्रांनो, मी तुम्हाला एक वेबसाईट सांगणार आहे. त्या वेबसाईटवर तुम्ही अर्ज करून नव्वद टक्के अनुदान जे आहे या रेशीम शेतीवरती ती मिळवू शकता. कारण ही जी रेशीम शेती आहे या शेतीवरती नव्वद टक्के अनुदान महाराष्ट्र शासन तुम्हाला देते. आता त्यासाठी काय असते, प्रोसेस असते, तर ते प्रोसेस कशा प्रकारे फॉलो करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटचं मी तुम्हाला नाव सांगणार आहे. ती वेबसाईट कृपया तुम्ही लिहून घ्या, W W W dot D B T dot Mahapokra dot in, W W W dot D B T dot M A H A P O C K R A dot C O M Mahapokra dot com, म्हणजे W W dot D B T Mahapokra dot com ही एक वेबसाईट आहे. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता किंवा मग तुम्ही तुमच्या जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही त्याला सांगू शकता की आम्हाला रेशीम शेतीसाठी नव्वद टक्के अनुदान आहे, अशी एक योजना आहे डी बी टी पोर्टलवरती, त्याचा आम्हाला फॉर्म भरायचा आहे किंवा आम्हाला अर्ज करायचा आहे, असं तुम्ही त्या ठिकाणी जाऊन त्याला सांगू शकता व अर्ज करू शकता. आणि तुमचा फॉर्म शंभर टक्के पास होऊन जाईल. त्याच्या डॉक्युमेंट काय काय लागतील ते सुद्धा ऐकून घ्या. आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचं पासबुक, त्याचबरोबर शेतीचा सातबारा लागेल, महत्त्वाचा शेतीचा सातबारा लागेल. त्याचबरोबर आठ अ नावाचा एक महत्त्वाचा डॉक्युमेंट असते, तर आठ अ नावाचा महत्त्वाचा डॉक्युमेंट लागेल, सातबारा लागेल. त्याचबरोबर तुम्ही जर ग्रामीण भागात राहत असाल, खेड्यागावात जर राहत असाल तर तुम्ही
हॉस्पिटल
कोणतं हॉस्पिटल?
हॉस्पिटल
हेच वाटते हे आहे.
ये क्या?
हां, कुठलं एक बार अंदर जाके मेरे को लगता है यही. तर बघा मित्रांनो, शेतीचा सातबारा शेतीचा सातबारा लागेल. त्याचबरोबर मित्रांनो आठ अ नावाचं डॉक्युमेंट लागेल, आधार कार्ड, पॅन कार्ड लागेल. हे महत्त्वाचे डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला तुमच्या जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावर जावं लागेल आणि जो रेशीम शेतीचा महत्त्वाचा जो फॉर्म आहे तो भरावा लागेल. याच्यासाठी तुम्ही त्यांना सांगू शकता स्पष्टपणे की मला रेशीम शेतीचा फॉर्म भरायचा आहे, ज्याच्यावरती नव्वद टक्के अनुदान महाराष्ट्र शासन देते. नव्वद टक्के अनुदान देते सरकार. किती? नव्वद टक्के. साधी गोष्ट नाही. नव्वद टक्के तुम्हाला पैसा या योजनेअंतर्गत मिळणं साधी गोष्ट नाही आहे. याच्या अंतर्गत जे रेशीमचे कोश असतात तुमच्या शेतामध्ये, रेशीमचे कोश असतात ते तुम्हाला कशा प्रकारे लावायचे ते ट्रेनिंग मिळते. नंतर नानाजी देशमुख नावाची एक योजना आहे, त्याच्या अंतर्गत तुम्हाला मधुमक्षिका पालनसुद्धा त्या ठिकाणी करता येते, त्याच्यातसुद्धा लाखो रुपयाचं अनुदान आहे मित्रांनो. या सगळ्या गोष्टी तुम्हाला तीन गोष्टी मदत करू शकतात. पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या ग्रा गावामध्ये जे ग्रामसेवक आहे, जे कृषी सहाय्यक आहे, तो तुम्हाला मदत करू शकते. दुसरी गोष्ट, तुम्ही जर तालुक्यात राहत असाल किंवा शहरात राहत असाल तर तुम्हाला पंचायत समितीमध्ये जाऊनसुद्धा गटविकास अधिकारी असेल, कृषी विस्तार अधिकारी असेल, हा मदत करू शकेल. किंवा मग तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावर जाऊनसुद्धा या ठिकाणी त्याच्याजवळ माहिती घेऊ शकता. त्या वेबसाईटवरती जाऊन W W W dot D B T dot Mahapokra dot com या वेबसाईटवरती जाऊन तर नक्कीच तुम्ही जा, हा फॉर्म भरा. माझी तुम्हाला हीच विनंती आहे. ओके. आणि आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नव्वद टक्के अनुदान अनुदान मिळते तुम्हाला या योजनेत. काय मिळते? अनुदान मिळते. आणि याचा फायदा बऱ्याचशा लोकांना माहिती नाही, म्हणून मी तुम्हाला सांगितलं. आणि ही शेती बारा वर्षापर्यंत चालते. किती वर्षापर्यंत चालते रेशीम शेती? बारा वर्षापर्यंत चालते. तर नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या. आणि एका वर्षात चार ते पाच वेळा याचं उत्पादन मिळते रेशीम शेतीचं. किती? एका वर्षात चार ते पाच वेळा उत्पादन मिळते रेशीम शेतीचं. तर त्याचा तुम्ही फायदा घ्या. आणि टोटल बारा वर्षे शेती चालते मित्रांनो, त्याचा फायदा घ्या. बस एवढंच म्हणेन. जर माहिती आवडली असेल तर सर्वांनी कंपल्सरी लाईक करा व्हिडिओला, कारण तुम्ही जर लाईक केलं तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल होईल आणि जास्त व्हायरल झाल्यानंतर हा व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रात पसरेल आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा जर व्हिडिओ पसरला मित्रांनो तर खूप साऱ्या शेतकऱ्यांना फायदा होईल, लोकांना फायदा होईल, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रामध्ये रेशीम शेती करतील लोक. रेशीम शेती अंतर्गत लाखो रुपयाचा जो फायदा आहे तो प्रत्येकाला होईल, अशी निस्वार्थ मनानं एक भावना आहे, म्हणून असे व्हिडिओ बनवतो. तुम्हाला फक्त एक सबस्क्राईब आणि एक लाईक करायला काही जात नाही मित्रांनो, म्हणून करत चला. तुम्ही फक्त एक लाईक व एक सबस्क्राईबच खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
चला तर सर्वांनी कंपल्सरी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा खूप खूप फायदा होईल. आज बऱ्याचशा दिवसांनी मी लाईव्ह घेत आहे मित्रांनो. मला माहीत आहे अशा प्रकारचे मी लाईव्ह व्हिडिओ बनवतो तर जास्त या ठिकाणी मेंबर्स किंवा प्रेक्षक येत नाही, परंतु ही जी माहिती आहे ना, हे मला नाही वाटत की कोणी अशा यूट्यूबसारख्या प्लॅटफॉर्मवरती मोफत सांगत असेल. तरी सर्वांनी फॉर्म भरून हा व्हिडिओ परत एक वेळा बघून घ्या. हा व्हिडिओ सुरुवातीपासून एक वेळा परत बघून घ्या. हा व्हिडिओ जर तुम्ही अर्धवट बघत असाल तर तुम्हाला माहिती समजणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून परत एक वेळा बघावा लागेल, तेव्हाच तुम्हाला याची पूर्ण माहिती मिळेल. भारत माता की जय. धन्यवाद भैया, स्वागत है आपका हमारे यूट्यूब चैनल में. प्रेमानंद गोविंद शर्मा इंडियन गुरु, आपका स्वागत है भैया हमारे यूट्यूब चैनल में. भैया हमारे यूट्यूब चैनल में हम जो गवर्नमेंट के स्कीम होते हैं, जो योजनाएं बनाते हैं लोगों के लिए, उसके बारे में बता रहे हैं, ठीक है. और एकदम प्योर कंटेंट बताते, कोई टाइम पास नहीं करते. निस्वार्थ मन से लोगों को मदद करने की एक छोटी सी कोशिश हम लोग करते हैं. तो एक बार ये जो व्हिडिओ आहे, हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, एक वेळा हा व्हिडिओ परत एक वेळा सुरुवातीपासून बघा तुम्ही, तुम्हाला खूप खूप फायदा होईल. मी रेशीम शेतीबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. हा व्हिडिओ परत एक वेळा बघा, ठीक आहे. आणि रेशीम शेतीबद्दल माहिती जाणून घ्या. आणि हा जो व्हिडिओ आहे हा तुमच्या कुटुंबातील जे शेतकरी लोक आहेत त्यांना शेअर करा, किंवा मग तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप आहे ते व्हॉट्सअपच्या ग्रुपवर तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता, ठीक आहे. चला तर आपण पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत सर्वांनी स्वतःची काळजी घ्या, आपल्या आईवडिलांची काळजी घ्या, आपल्या भावाची काळजी घ्या, आपल्या मित्रांची काळजी घ्या व स्वतःची सुद्धा काळजी घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.